नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या आपल्या भागामध्ये तुम्हाला दिसते ती टोमॅटोच्या लोणच्याची तयारी आहे. आंध्रा स्टाईलने हे आपण लोणचं तयार करणार आहोत. हे माझं लोणचं आहे ते 3 किलोच्या प्रमाणामध्ये आहे, तर तुम्हाला सांगताना मी 1 किलोचं प्रमाण सांगणार आहे. 1 किलो आपण टोमॅटो घ्यायचे आहेत. चक्री मिळाले तर ते छान, कारण आंबटसर असतात आणि लोणचं खूपच सुंदर लागतं. नाही मिळाले तर आपले वैशाली साधे नेहमीचे टोमॅटो घ्यायचे. त्याला पाऊण वाटी चिंच घ्यायची आहे आणि चिंच पण आपल्या चवीप्रमाणे ठेवायचे, म्हणजे कमी जर तुम्हाला आंबट आवडत असेल तर त्याप्रमाणे प्रमाण कमी करायचं त्याचं. याकरता लसूण 30 ग्रॅम म्हणजे साधारण 5 ते 6 कुडं बसतात, तेवढंच आलं 30 ग्रॅम आलं. 3 ते 4 टेबलस्पून मोहरी घ्यायची आहे याकरता आपल्याला. 1 टेबलस्पून जिरं आणि हे जे लाल तिखट आहे ते रंगाचं आहे, काश्मीरी तिखट आहे, तेही आपल्याला चवीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे. ती पाऊण वाटी 1 किलोला आपण घ्यायची आहे. आता हे सगळं आपल्या लोणच्याकरता असलेलं साहित्य आहे. पहिल्यांदा टोमॅटो सगळे धुवून त्याच्या मोठ्या फोडी तयार करायच्या आहेत. आपण टोमॅटो धुवूया आणि ते चिरूया. मस्त लाल असे घरचे टोमॅटो मिळालेले आहेत. याप्रमाणे टोमॅटोच्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. या उभ्या करून घेतल्या आणि मध्यात एक अशा सर्व आपण फोडी करून घेणार आहोत. टोमॅटोच्या बिया ज्यांना चालत नसतील त्यांनी याप्रमाणे गाळण्यावर रस गाळून घ्यायचा आहे, किंवा दुसरं आपण टोमॅटो चिरल्यानंतर बियांचा भाग सगळा काढून घ्यायचा आणि मग मीठ लावून रस त्याचा काढायचा. टोमॅटो घट्ट पिळून आपण हा रस काढलेला आहे टोमॅटोचा. आता आपण पुन्हा दुसऱ्याही दिवशी ते सुकवायला ठेवायचे आहेत उन्हामध्ये. हे टोमॅटो मी आता सुकवत ठेवणार आहे पुन्हा. आता हे सगळं आपल्याला लोणच्याकरता वापरायचं आहे. फोडणी करून घ्यायची आहे. टोमॅटोच्या लोणच्याच्या मसाल्याची तयारी आपण तोपर्यंत करणार आहोत. ही आहे मोहरी आणि जिरं, ते आपल्याला चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. आता आपण ही मोहरी घालत आहोत, ती पण आपल्याला खमंग होईपर्यंत भाजायची आहे.
आता रंग बदलला आहे, म्हणजेच मोहरी भाजून झालेली आहे. आपण ऐकू शकतोय की त्याच्यामधनं तडतड असा आवाज येतोय, तो थांबला की मोहरी पूर्ण भाजून झाली. जिरं आणि मोहरी मी आता गार होण्यासाठी पसरून ठेवली आहे. टोमॅटोच्या लोणच्यासाठी आपल्याला मीठ हे भाजूनच वापरायचं आहे, त्यामुळे आपण मीठ भाजून घेत आहोत. मीठ चांगलं भाजून घेतल्यामुळे लोणचं खराब होण्याची शक्यता नसते. भाजल्यामुळे त्याच्यातला पाण्याचा अंश निघून जातो आणि वस्तू छान टिकते. म्हणूनच लोणच्यासाठी आपण मीठ भाजून वापरणार आहोत. आता तसराळ्यामध्ये आपण लाल तिखट घालून घ्यायचं आहे. भाजलेलं मीठ यामध्ये आपल्याला घालून द्यायचं आहे. त्याबरोबरच जिरं आता थंड झालेलं आहे, त्यामुळे मी ते मिक्सरमधून काढते. हे छान असं बारीक झालेलं जिरं आहे. तिखट, मीठ, वाटलेली मोहरी, जिरं हे आता आपण तसराळ्यामध्ये मिसळून देत आहोत. हे सर्व आपल्याला मसाल्यामध्ये घालून द्यायचं आहे आणि मिसळून द्यायचं आहे. चमच्याने ते आपल्याला छान मिसळून घ्यायचं आहे. मीठ आपल्याला कमी वाटत असेल तर तेही घालून घ्यायचं आहे आणि तसराळ्यामध्ये असा खळगा तयार करायचा आहे. गॅसवर आपण कढई ठेवत आहोत. कडकडीत तेलाची फोडणी आपल्याला करून घ्यायची आहे. मुबलक तेल यासाठी आपल्याला वापरायचं आहे. आपल्याला मीठ कमी पडेल असं वाटत असेल तर ते भाजून आधीच ठेवायचं आहे थोडंसं. आपण ज्या लसणी सोललेल्या आहेत त्या आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला आलंसुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. पण या आल्याची मी सालं काढणार नाही आहे, यासाठी मी बारीक किसणी घेतलेली आहे की जेणेकरून त्यावरच सगळी सालं राहिलेली आहेत आणि ती सालं आपल्याला टाकून द्यायची नाही आहेत. ज्या वेळेला आपण चहा करू तर त्यावेळेला ती आपल्याला वापरता येतील. आल्याचा आपण बारीक किस करून घेतलेला आहे. लसूण, आलं आणि मीठ याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. थोडंसं मीठ घातलेलं आहे मी त्याकरता. ही आपली पेस्ट आता तयार आहे. तसराळ्यात ठेवलेल्या मसाल्यामध्ये ती आता आपण घालून ठेवायची आहे. तेल आपण आता कडकडीत करण्याकरता म्हणून कढईमध्ये घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे की नाही हे आधी आपण चेक करायचं आहे. त्यामध्ये मी आता मेथी घालून दिलेली आहे.
मेथी थोडीशी जास्त म्हणजे खमंग होईपर्यंत ती राहून द्यायची आहे. ती झाल्यावर आता आपण त्यामध्ये व्यवस्थित मोहरी घालणार आहोत. तीही आपल्याला तडतडू द्यायची आहे. आता तसराळामध्ये मी हळद घालून घेते आहे. हळद जळू नये म्हणून ती मी फोडणीवर घातली नव्हती. तोपर्यंत आपली मोहरी आता छान खमंग झालेली आहे. थोडासा ताव कमी झाल्यावर ती आपल्याला या तसराळ्यामध्ये घालून द्यायची आहे. खूप गरम असताना जर हे कडकडीत तेल घातलं गेलं तर हळद किंवा लाल तिखट जळून जाईल, त्याचा ताव कमी झाला पाहिजे. ही फोडणी आपण मसाल्यामध्ये घालत आहोत आणि मसाला आता त्याच्यामध्ये मिसळून द्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर त्यामध्ये हिंग घालायचं आहे. टोमॅटोच्या फोडी आपण वाळवलेल्या आहेत, त्यामध्ये आता आपल्याला चिंच घालून द्यायची आहे टोमॅटोच्या रसात भिजलेली. मीठ घालायचं आहे. हे भाजलेलंच मीठ मी यामध्ये घालून देते. हे आपण मिक्सरमधून थोडंसं रफ असं काढलेलं आहे. हे आपण मिक्स केलेलं आहे मिक्सरमधून काढलेलं सगळं. हा आपला मसाला आहे आणि त्याच्यामध्ये फोडणी घालून ठेवलेली आहे, ती आता मिसळून द्यायची आहे. जेवढी आपल्याला फोडणी घ्यायची आहे तेवढी फोडणी घेणार आहे. थोडं थोडं हे लोणचं मी घालणार आहे, त्याच्यामुळे फोडणी आधी मिक्स करून घेते आणि मग ती जेवढं आपल्याला लोणचं करायचं आहे तेवढंच मी करून घेणार आहे. तेवढाच हा जो पल्प आहे तोही मिसळणार आहे. हा मसाला आपण कालच बनवून ठेवलेला होता. टोमॅटोला अजून एक ऊन दिलं होतं मी, 2 ऊन्हं दिलेत टोमॅटोला. आपल्याला जरुरीप्रमाणेच टोमॅटोचा रस वापरायचा असेल, जास्त आहे असं वाटत असेल तर तो बाजूला काढायचा आहे. मी सुद्धा सगळा रस वापरलेला नाही आहे, त्यामुळे लोणचं नुसतं पातळसर होईल असं हे आपलं आंध्र स्टाईल लोणचं A1 एकदम सुंदर चव असलेलं असं तयार झालेलं आहे. तुम्ही कशाबरोबरही मग ते घ्या, डोशाबरोबर घ्या, किंवा थालीपीठाबरोबर घ्या, पोळीबरोबर घ्या, नुसतं खा, ज्यानी आपल्या तोंडाची लज्जत वाढेलच आणि आजारपणात सुद्धा तुम्हाला तोंडाला नक्की चव येईल. अतिशय चवदार आणि तेवढंच आकर्षक झालेलं आहे ते टोमॅटो आणि चिंचेचं लोणचं. तुम्हाला नक्की आवडेल, जरूर करून बघा आणि मला तसं कळवा. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.